इस्कॉन मधुबन छत्रपती संभाजीनगर येथे हर्ष उल्हासात राधाष्टमी उत्सव. जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांच्या हस्ते सपत्निक महाअभिषेक. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीच्या तिथीनुसार राधाष्टमी उत्सव इस्कॉन मधुबन अदालत रोड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने मोठ्या आनंदात साजरा झाला. उत्सवाची सुरुवात श्री राधाकृष्णांच्या पंचामृत अभिषेकाने झाली. यावर्षीचा अभिषेक यजमान म्हणून जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांच्या पत्नी श्रीमती करुणा स्वामी यांच्यासह महाअभिषेक व पूजन केले. शुभेच्छा देताना ते म्हणाले, आज सामाजिक आध्यात्मिक जोड आवश्यक झाली आहे. मी आज ज्या ठिकाणी मंदिरात जातो तिथे वृद्धांची संख्या अधिक असते, परंतु आज इस्कॉन मधुबन येथे मोठ्या प्रमाणावर तरुणांची उपस्थिती दिसली. ही कौतुकास्पद बाब आहे. तरुणांनी आध्यात्मिक स्वीकारणे अत्यंत आवश्यक आहे. मुंबईतील चौपाटीचे प्रमुख प्रचारक श्री बलदेव प्रभू यांनी या प्रसंगी राधाराणींच्या कृष्ण भक्तातील महत्व स्पष्ट केले. ते म्हणाले, भगवान श्री कृष्णांची अंतरंग शक्ती आणि सर्वोच्च हृदयस्थ प्रेमाचे मूर्ती स्वरूप म्हणजे राधाराणी आहे. श्रीकृष्ण सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असूनही राधाराणींच्या प्रेमासमोर ते स्वतःला हळव्या भावेने प्रतिसाद देतात. श्रीमती राधाराणींची कृपा प्राप्त झाल्याशिवाय कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. कृष्णाला पोहोचायचे असल्यास प्रथम राधाराणींची सेवा व प्रसन्नता मिळवणे आवश्यक आहे. जो कृष्ण भक्तांवर प्रेमभावनेने सेवा करतो त्याची शिफारस राधाराणी करतात आणि मग ती श्रीकृष्ण कधीही नाकारत नाही. भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण ब्रह्मांडाचे अधिपती आहेत, पण वृंदावन धामचे अधिपत्य मात्र राधाराणींकडे आहे. संत परंपरेतील पद्यपुराणातील श्लोकाचा उल्लेख करत त्यांनी त्याचं महत्व अधोरेखित केले. कार्यक्रमानंतर श्रीमती राधाराणींची आरती व छप्पन भोग सादर करण्यात आले. तसेच हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशासाठी डॉक्टर रमेश लड्डा, श्री माधव मुंडे, विनोद बगडिया, डॉक्टर संतोष मद्रेवार, श्री धनंजय जोशी, श्रीमती कल्पना बगडिया, श्रीमती मोनिका ठाकूर, श्रीमती श्वेता झा व संपूर्ण भक्त समूहाने विशेष प्रयत्न केले.